नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, कधी तुम्हाला असं झालंय का की रात्री स्वप्नात तुम्हाला एखादी दिव्य आकृती दिसली, हातात शंख चक्र धरलेले विष्णू दिसलेत का, किंवा त्रिशूल घेऊन भगवान शंकर, तर कधी एखाद्या तेजस्वी देवीचं रूप, तर कधी आपला हसरा गणपती बाप्पा, असं काही आपल्याला जाणवले आहे का स्वप्नात? कधी दिसले आहे का? आपण उठल्यावर पहिला विचार येतो, हे स्वप्न का आलं असेल मला, याचा काही अर्थ आहे का, हे शुभ आहे की फक्त मनाचे खेळ आहेत? आपल्या धर्मशास्त्रांमध्ये आणि स्वप्नशास्त्रात स्पष्ट लिहिलं आहे की देवदेवतांचे स्वप्नात दर्शन हे अत्यंत शुभ लक्षण मानलं जाते. हे साधं साधं स्वप्न नसतं तर एक संकेत असतो. कधी आपल्या भक्तीला देवाने दिलेला प्रतिसाद, तर कधी संकटातून सुटका होणारा इशारा. भक्तांनो, लक्षात ठेवा, स्वप्न हे आपल्या अवचेतन मनाचं दालन आहे. दिवसभर आपण जे विचार करत असतो त्या गोष्टींवर मन केंद्रित असतं आपलं, त्याचं प्रतिबिंब स्वप्नात दिसत असतं. पण कधी केव्हा जेव्हा देवतांचं स्वप्नात दर्शन होतं तेव्हा ते केवळ विचारांचं प्रतिरूप नसून एक आशीर्वाद असतो. आता आपण पाहू या काही उदाहरणासकट. आपण पहिलं उदाहरण पाहूयात की भगवान विष्णू जर आपल्या स्वप्नात आले, भगवान विष्णूंनी आपल्याला जर दर्शन दिले तर काय इशारा असतो? जर स्वप्नात भगवान विष्णू दिसले तर जीवनात स्थैर्य, समृद्धी आणि अडथळ्यांवर मात करण्याचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. विष्णू म्हणजे पालन करता, बरोबर? त्यामुळे हे स्वप्न म्हणजे तुमच्या आयुष्यात चांगली घडामोड होणार आहे. आणि भगवान शंकराचे दर्शन याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. स्वप्नात जर शिवशंकर दिसले तर अत्यंत पवित्र मानलं जातं. याचा अर्थ संकट दूर होणारा, मनात शांतता येणारा आणि तुम्ही चुकीच्या मार्गावरून योग्य मार्गाकडे वळणार आहात याचा आपल्याला इशारासुद्धा असतो. कधी त्रिशूल, कधी नंदी दिसणं म्हणजे रक्षणाचं कवच असतं आणि वचनसुद्धा असतं. आता आपण जाणून घेऊयात की आपले श्री गणेशाचे दर्शन म्हणजे गणपती बाप्पाचे. गणपती बाप्पा स्वप्नात आले तर अडथळे दूर होणार, नवीन कामात यश मिळणार आणि जीवनात आनंद वाढणार आहे, हा आपल्याला संकेत असतो. आणि हनुमानजींचं दर्शन जर झालं तर हे संकटावर मात करण्याचं चिन्ह आहे. याचा अर्थ असा असतो की सध्या जे कठीण प्रसंग चालू आहेत ते दूर होतील, शौर्य आणि धैर्य वाढेल. आणि जर श्रीकृष्णाचे दर्शन झाले, श्रीकृष्ण आपल्या स्वप्नात दिसले तर जीवनातील प्रेम, आनंद आणि सौख्य आपल्याला वाढणार आहे. बासुरी दिसली तर संगीत, कला किंवा आध्यात्मिक साधना उंचावेल आपली. अशा स्वप्नांचा अर्थ भक्तांनो फक्त देव दिसले एवढाच नसतो, तर त्या क्षणी आपण ज्या अडचणीतून जातोय ना, त्यातून आपण बाहेर येण्याचा किंवा योग्य मार्गावर चालत आहोत याचा संकेत असतो. शास्त्रात सुद्धा असं सांगितलं आहे की जर स्वप्नात तुम्हाला देवतेकडून प्रसाद, आशीर्वाद किंवा हसतमुख रूप दिसत असेल तर नक्कीच ते शुभ आहे. उलट जर देवता रागीट स्वरूपात दिसल्या तर तो इशारा असतो तुम्हाला तुमचं वागणं सुधारायला हवं किंवा तुमच्या कृतीमध्ये थोडा बदल घडवायला हवा. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे, अशा स्वप्नांचा अर्थ कधीही नकारात्मक घेऊ नका, कारण देवतांचं दर्शन हे स्वतःमध्येच एक आशीर्वाद आहे. उठल्यावर त्या देवतांचे स्मरण करा आणि नामजपसुद्धा करा आणि त्यांच्या कृपेवर सुद्धा विश्वास ठेवा. भक्तांनो, देवदेवतांचे स्वप्नात दर्शन ही एक दिव्य अनुभूती आहे. याचा अर्थ आपल्या जीवनात सकारात्मकता, संरक्षण आणि आशीर्वाद येणार आहे. म्हणून जर तुम्हाला असं स्वप्न पडत असेल तर त्याला घाबरायचं नसतं, उलट त्याला स्वीकारायचं, कारण ते म्हणजे तुमच्या आयुष्याला देवतांचा स्पर्श मिळाला आहे असं आहे. मग मी तुम्हाला विचारते, तुम्हाला कधी असं स्वप्न आले का? आणि आलं असेल तर त्यानंतर आयुष्यात काय बदल झाला असेल तुमच्या, ते नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. आणि हो, भक्ती आणि श्रद्धेवर विश्वास ठेवा, कारण देव जेव्हा स्वप्नात येतात ना, तेव्हा वास्तवातही त्यांच्या कृपेचं छत्र आपल्यावर असतंच. चला तर मग, देवदेवतांचे स्वप्नात दर्शन ही एक अत्यंत पवित्र आणि शुभ अशी अनुभूती आहे. हे स्वप्न म्हणजे फक्त रात्री पाहिलेलं चित्र नसतं, तर त्या देवतांच्या कृपेचं, आशीर्वादाचं आणि आपल्याला योग्य दिशेने नेमण्याचं संकेत असतात. अशा स्वप्नांकडे नेहमी सकारात्मकतेने पहा. देवांचा संदेश आहे असं मानून पुढील आयुष्य श्रद्धा आणि विश्वासाने जगा. जेव्हा जेव्हा देव स्वप्नात येतात तेव्हा तो क्षण म्हणजे आपलं मन आणि देव यांच्यात झालेली एक गूढ भेट आहे. म्हणूनच मी तुम्हा सगळ्यांना सांगते, भक्ती वाढवा, देवाचं नामस्मरण करा आणि आपल्या प्रत्येक कृतीत सद्गुणांचा अवलंब करा, कारण देव आपल्याला सतत पाहत असतो आणि योग्य क्षणी योग्य संकेत देत असतो. चला तर मग भक्तांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.